नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण करणार आहोत अगदी मऊ लुसलुशीत व आतून जाळीदार असं तोंडात टाकताच विरघळतील असे मस्त सॉफ्ट असे दहीवडे. तर घरच्या घरी दहीवडे कसे करायचे, त्याचे दही जे आहे ते एकदम क्रीमी व सॉफ्ट व्हावं यासाठी काय करावं, या सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हा जो दहीवडा आहे तो अगदी चटपटीत व्हावा यासाठी आपण मसाले देखील कुठले वापरले आहेत ते देखील बघणार आहोत. चला पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे वडे करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी दीड कप एवढी भिजवलेली उडदाची डाळ घेतली आहे. ही जी डाळ आहे ती मी साधारण एक तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. त्यानंतर इथे मी एक चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा इथे मी आलं खिसून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरं घेतलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण ही जी उडदाची डाळ आहे ती मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण तीन ते चार चमचे ही जी उडदाची डाळ आहे ती आपण घेणार आहोत व यामध्ये वरून आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. जी आपण डाळ भिजत घातली होती त्यातलंच थोडंसं, एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे. अगदीच नाही घातलं तरी पण चालेल. जर मिक्सरमध्ये फिरतच नसेल तर साधारण एक त्यातलंच थोडंसं चमचाभर पाणी तुम्ही घातलं तर चालेल, पण जास्त पाणी यामध्ये अजिबात घालू नका. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे इथे मी एकदम सॉफ्ट असं उडदाची डाळ जी आहे ते मिक्सरला लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला छान अशी बारीक ही मिक्सरमधून वाटून घ्यायची आहे. तर आता ह्याला आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये, अशा मोठ्या पसरट बाउलमध्येच आपल्याला काढायचं आहे, कारण ह्या डाळीला आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर फेटताना आपल्याला जास्त हाताला त्रास होऊ नये यासाठी साधारण असा पसरट बाउल घ्यायचा, म्हणजे पटकन फेटल्या जातं आणि व्यवस्थित आपल्याला फेटता येतं, आपला हातही दुखत नाही यासाठी. आता इथे मी एका विस्करच्या मदतीने हे जे पीठ आहे ते फेटून घेणार आहे. तुम्ही हाताने फेटलं तरी पण चालेल, जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर हाताचा वापर केला तुम्ही इथे तरी पण चालणार आहे. तर आता हे जे पीठ आहे ते आपल्याला साधारण एक सात ते आठ मिनटं व्यवस्थित असं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी आठ ते नऊ मिनटं हे जे पीठ आहे ते फेटून घेतलं आहे व किती हलकं झालेलं आहे पीठ व एकदम असं फ्लफी आणि फुगून आलेलं आहे. तर आता हे जे पीठ आहे ते आपल्याला वडे करण्यासाठी योग्य आहे हे कसं चेक करायचं, तर त्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं व त्यामध्ये अशा प्रकारे हे पीठ घालायचं, तर ते असं वरती तरंगतं. तर म्हणजे याचाच अर्थ आपलं पीठ जे आहे ते मस्त असं फेटलं गेलेलं आहे व एकदम हलकं आणि छान असं झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण मीठ घालून घेऊया, जिरे घालून घेऊया आणि जे आलं खिसून घेतलं होतं ते देखील यामध्ये घालून घेऊया. तर इथे आलं जे आहे ते ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल नाही घातलं तरी चालेल, फक्त यामुळे ह्याची चव जी आहे वड्यांची ती छान येते, यासाठी यामध्ये मी आलं घातलेलं आहे. तर सर्व गोष्टी मी व्यवस्थित अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. आता आपण हे जे वडे आहेत ते तळायला घेऊया. तर त्यासाठी आधी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, आपला हात जो आहे तो थंड पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा, थंड पाणी घेतलेलं आहे मी इथे. व त्यानंतर अशा प्रकारे व वड्यासाठी पीठ जे आहे ते हातावर घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला पीठ जे आहे ते चिटकत नाही. तर इथे एका कढईमध्ये मी छान असं तेल जे आहे ते कडकडीत गरम करून घेतलं. त्यानंतर इथे मी गॅस जो आहे तो बारीक केलेला आहे. आता बारीक गॅसवरती आपल्याला हे जे वडे आहेत ते छान असे तळून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान असे आपले वडे जे आहेत ते एकदम फुगून आलेले आहेत. याचाच अर्थ आपण पीठ जे आहे ते व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. यासाठीच यामध्ये कुठलाही सोडा, बेकिंग पावडर वगैरे काही घालण्याची गरज नाही. तर तुम्ही इथे पीठ जे आहे ते व्यवस्थित जर फेटलं तर आपला वडा जो आहे तो एकदम सॉफ्ट, जाळीदार आणि एकदम कापसाच्या गोळ्यासारखा जो आहे तो इथे तयार होतो. तर पहिली टीप ही आहे आणि त्यानंतर दुसरी टीप ही आहे की एकदम मंद गॅसवरतीच आपल्याला हे वडे तळायचे आहेत, कारण हे वरून जरी तळलेले दिसले तरी आतून ते कच्चे राहतात. यासाठी आपल्याला बारीक गॅसवरतीच हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. तर इथे साधारण मला पाच मिनटं लागले आहेत हे वडे एवढे तळण्यासाठी बारीक गॅसवरती. तर असा गोल्डन कलर आला की आपले इथे वडे जे आहेत ते तळून तयार झालेले आहेत असे समजावं व त्याला एका टिश्यू पेपरवरती सर्वप्रथम काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्याला पाण्यामध्ये सोक करणार आहोत. तर इथे पहिली बॅच आपल्या वड्यांची जी आहे ती तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी बाकीचे वडे देखील इथे तळून घेणार आहे. तर माझे बाकीचे वडे देखील तळून झालेले आहेत. तर आता इथे एक मोठा बाउल घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला कोमट असं पाणी घ्यायचं आहे. एकदम गरम पाणी नको आहे, एकदम कोमट असं पाणी इथे घ्यायचं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे व थोडंसं चिमूटभर असा हिंग घालायचा आहे, कारण आपण उडदाच्या डाळीचे वडे केले आहेत तर ते पचनासाठी हलके व्हावेत यासाठी हिंग आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. तर आता या पाण्यामध्ये आपल्याला आपण तळून घेतलेले जे वडे आहेत ते घालायचे आहेत व साधारण एक पाच ते सहा मिनिटासाठी आपल्याला ह्याला पाण्यामध्ये सोक होऊ द्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान आपला वडा जो आहे तो तयार झालेला आहे. आता ह्याला आपण पाण्यामध्ये सोक होऊ देऊया. तर दही कसं तयार करायचं ते बघूया. तर इथे चारशे ग्राम एवढं मी दही घेतलेलं आहे. त्यानंतर एक वाटी इथे मी पिठी साखर घेतली आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. तर आता एक मोठा बाउल घेऊया, यामध्ये दही जे आहे ते आपलं काढून घेऊया व ह्याला व्यवस्थित असं आपण फेटून घेऊया. म्हणजे दह्यामध्ये जे दाणे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे विरघळून घ्यायचे आहेत. त्याआधी यामध्ये मीठ आणि काळं मीठ जे आहे ते घालून घेऊया. काळ्या मिठामुळे आपल्या दह्याला जी आहे ती खूप छान अशी चाटची जी टेस्ट आहे ती इथे येते. यासाठी आपल्याला यामध्ये काळं मीठ जे आहे ते आवर्जून घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची आहे. चारशे ग्राम दह्यासाठी इथे मी एक वाटीभर एवढं मी पिठी साखर जी आहे ती घेतलेली आहे. तर आता ह्याला व्यवस्थित असं आपण फेटून घेऊया. आपल्याला एकदम घट्ट दही असं नको आहे, साधारण आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये दही हवं आहे. तर यासाठी थोडंसं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे व ह्याला परत आपण फेटून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता एवढ्या मी कन्सिस्टन्सीमध्ये हे जे दही आहे ते ठेवलेलं आहे. एकदम घट्ट दही इथे ठेवू नका, साधारण आपल्याला दही जे आहे ते पातळच हवं आहे.
तर आपल्याला चाट करण्यासाठी इथे लागणार आहे अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काळा मीठ, त्यानंतर अर्धा चमचा जिरा पावडर, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी शेव लागणार आहे आणि इथे चिंच खजूरची चटणी घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे मी पुदिन्याची चटणी घेतली आहे. तर या दोन्ही चटण्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते व साहित्य देखील मेन्शन करणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता व ही ज्या चटण्या आहेत ते तुम्ही बघू शकता. सर्व करताना हे जे सर्व मसाले आहेत ते तुम्ही एकत्र करून वरून घातले तरी पण चालेल. तुम्ही इथे बघू शकता किती छान असे हे जे वडे तयार झालेले आहेत. हे बघा किती छान ह्याच्या आतमध्ये जी जाळी आहे ती तयार झालेली आहे. तर आता आपले वडे जे आहेत ते इथे सोक झालेले आहेत व पाण्यात घातल्यानंतर हे जे वडे आहेत ते तुम्ही बघू शकता किती छान असे फुलून आलेले आहेत व एकदम कापसासारखे सॉफ्ट झाले आहेत. तर अशा प्रकारे दोन्ही हाताच्या मध्ये हे वडे ठेवून यामधलं सर्व पाणी जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे यामध्ये थोडंही पाणी ठेवू नका, नाहीतर मग वडे खाताना आपल्याला त्याची चव वेगळी जाणवू शकते. यासाठी व्यवस्थित असं या वड्यातमधलं पाणी जे आहे ते इथे पिळून घ्या. आता हे जे पाणी आहे ते पिळल्यानंतर हे जे वडे आहेत ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जर तुम्ही खायला घेतले तर एक नंबर लागतील, एकदम थंड आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम मस्त. तर तुम्ही अशा प्रकारेही ट्राय करू शकता किंवा अशाच प्रकारे पाण्यातनं हे जे वडे आहेत ते काढून डिरेक्टली तुम्ही सर्व देखील करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान जाळी आलेली आहे. तर आता आपले दही वडे जे आहेत ते आपण सर्व करून घेऊया.
तर अशा प्रकारे आपले मस्त असे मऊ लुसलुशीत लोण्याच्या गोळ्यासारखे असे आतून जाळीदार असे आपले सॉफ्ट असे दहीवडे जे आहेत ते इथे तयार झालेले आहेत. हे जे दहीवडे आहेत ते तुम्ही पाण्यामध्ये सोक करून त्यातलं पाणी काढून एका बंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता. साधारण एक दिवसासाठी हे जे वडे आहेत ते राहतात. जर तुम्हाला नेक्स्ट डे हे वडे खायचे असतील तर तुम्ही इमिडिएटली ते सर्व करू शकता. फक्त कोरडे वडे जे आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत, म्हणजेच फक्त पाण्यामध्ये सोक करून त्यातलं पाणी काढून हे आपल्याला बंद डब्यामध्ये ठेवायचे. त्यावरती दही चटणी वगैरे असं काही घालायचं नाही. फक्त खाताना तुम्ही हे जे वडे आहेत त्यावरती दही चटणी असं सर्व करून तुम्ही घेऊ शकता. तर आता येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. एकदम थंडगार आणि चिल्ड हे जे दहीवडे आहेत ते खाण्यासाठी खूप मस्त आणि एकदम टेस्टी लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.